Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
Narendra Jadhav आवर्जून ही गोष्ट सांगत होते की मी राष्ट्रपती नियुक्त होतो म्हणून मी अशा जागेवर बसत होतो की जी ना सरकारच्या बाजूची असेल ना विरोधी पक्षाच्या बाजूची असेल. तर राज्यसभेतली तुमची जागा साधारण कुठे असणार आहे, हे काही साधारण तुमचं ठरलंय का?
तर नवीन राष्ट्रपती भवन मी अद्याप पाहिलेलं नाही, त्याच्यामुळे मी जागा कुठली निवडावी हा माझा जरी स्वेच्छा अधिकार असला तरी सर्वांना रुचेल अशी मी जागा बघेन.
हां. नॉर्मली तुम्ही सर्वांना रुचेल असं बोलण्यासाठी ओळखले जात नाही, कारण मी निकम साहेबांचा फार कमी लोक या इकडे असतील की ज्यांनी निकम साहेबांचा हा प्रवास फार जवळून बघितलेला आहे की सरकारी वकील ते विशेष सरकारी वकील ते अत्यंत महत्त्वाच्या केसेसमध्ये सरकारची जनतेची बाजू मांडणारे म्हणून प्रॉसिक्युटर, भारतीय जनता पार्टीचे उत्तर पश्चिम मुंबईतले, उत्तर पूर्व मुंबईचे लोकसभेचे उमेदवार आणि त्याच्यानंतर आता खासदार म्हणून राज्यसभेमध्ये. निकम साहेब, अनेकांना हा प्रश्न पडतो कधी कधी की जळगावमधनं मुंबईत येताना हा वाया मुंबई दिल्लीत तुमचा प्रवास होईल अशी तुम्हाला कधीतरी कल्पना होती? वाटलं होतं कधीतरी?
सूत्रा नाही, अजिबात मला कल्पना नव्हती. पहिली गोष्ट म्हणजे जरी मी आज शपथ घेतली नसली खरं बोलण्याची, कारण तुमचा आविर्भाव, तुमच्या प्रश्नांचा रोख हा उलट तपासणीचा रोख दिसतोय,
<laughs> आज रोल रिव्हर्सल करूया आपण.
त्याच्यामुळे निश्चितपणे मी खरं बोलेल, खरं बोलण्याचा प्रयत्न देखील करेल. परंतु जळगावहून मुंबईला मी वकिली व्यवसाय करता येईल, जळगाव माझं जन्मस्थान, कर्मभूमी जळगाव, त्यानंतर मुंबई झाली आणि मुंबईच्या माध्यमातून सगळा महाराष्ट्र माझी कर्मभूमी झाली. दिल्ली बहुत दूर है, परंतु एक गोष्ट मात्र निश्चित की मला सुतराम कल्पना नव्हती. मी ज्यावेळेला साधारणतः 12 मार्च 1993ला साखळी बॉम्बस्फोट झाले आणि सप्टेंबरच्या महिन्यात मी इथे आलो, त्या मला पोलीस आयुक्तालय माहिती नव्हतं, इथे न्यायालय कुठे त्याची कल्पना नव्हती, अजिबात मला कल्पना नव्हती.
पण कसं झालं, हे झालं कसं, म्हणजे तुमच्यापर्यंत कसे पोचले? कारण तुम्ही त्यावेळेस मुंबईत प्रॅक्टिस करत नव्हता, तुम्ही मुंबईमध्ये नव्हता.
नाही, मी जरी मुंबईत प्रॅक्टिस करत नव्हतो त्यावेळेला खलिस्तान कमांडो फोर्स ही एक अतिरेका संघटना पंजाबची, यांनी महाराष्ट्रात काही ठिकाणी धुमाकूळ घातला होता. त्यांनी विशेषतः पंजाबहून तरनतारण पंजाबमधला एक भाग आहे, तिथला माधोसिंग भट्टी नावाचा एक अतिरेकी, जहाल अतिरेकी, हा आणि त्याच्या साथीदारांसह हा मालेगाव इकडनं जीप घेऊन ते येत होते. तिथे पेट्रोल पंपावरती त्यांनी गोळीबार केला. ती गोळीबार केल्यानंतर धुळे कंट्रोलला कळवण्यात आलं. धुळे कंट्रोल रूमने त्यांचा पाठलाग केला आणि पाठलाग केल्यानंतर पोलिसांची गाडीने त्यावेळेला ते एस्कॉर्ट गाडी होती, त्यांनी त्यांना जमून जाऊन त्यांना पॅरलल गाडी जीप चालवली आणि ह्या यांनी गोळीबार केला अतिरेक्यांनी. केल्यावर तो ड्रायव्हर जागच्या जागी ठार झाला, दुसरा त्यांच्यावर साथी त्याला गोळी लागली. असे एकूण 3 तिथे गाडीत त्यावेळेला रात्रीच्या वेळेला कर्मचारी होते, पेट्रोल पंप लुटून चालले होते आणि ही गाडी रस्त्यावर जाऊन बाजूला उभी राहिली. एकटा पोलीस कर्मचारी होता. समोरून एक दुसरी गाडी येताना रात्रीच्या उजेडात त्याला लाईट दिसले. हा जो एक पोलीस जो जखमी नव्हता तो गाडी खाली उतरला. त्याने बघितलं आपले 2 साथीदार मरण पावले. त्याने रस्त्यावर जाऊन ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला आणि ती समोरून गाडी आली, त्या गाडीतून देखील गोळीबार याच्यावरती करण्यात आला. कारण माधोसिंग भट्टी हा अतिशय हुशार होता. त्याला कल्पना होती की पोलीस गाडीने पुढे कळवलं असेल, आपल्याला पुढे बॅरियर टाकण्यात येतील, आपल्याला अडवण्यात येईल, म्हणून त्यांनी गाडी रिव्हर्स घेतली आणि रिव्हर्स घेऊन त्या पोलिसालाही ठार केलं. हेच अतिरेकी पुढे कल्याणला लोकल रेल्वेत बॉम्बस्फोट झाला होता 93च्या अगोदर. त्यावेळेला भाऊबीजीचे दिवस होते आणि कल्याणच्या लोकल रेल्वे त्यांनी बॉम्ब ठेवला होता माधोसिंग भट्टी यांनी त्याच्यात, आणि त्यात बरंचसं हे झालं होतं, <clears throat> लोक बरेच मरण पावले होते. ह्या माधोसिंग भट्टीला मुंबईला हा बॉम्बस्फोट करून पंजाबमध्ये तिथे पकडण्यात आलं होतं त्याच्या टोळीला. त्यावेळेला सगळ्या या गुन्ह्यांची त्याने कबुली दिली आणि मग त्याच्यानंतर त्याच्या विरुद्ध हा खटला चालवण्याकरता जळगावला त्यावेळेला कोर्ट नव्हतं, म्हणजे ताडा कोर्ट हे जळगाव डेसिग्नेट करण्यात आलं होतं. नाशिक, जळगाव, धुळे आणि हे असं 3-4 रिजनचं नगर, अहिल्यानगर असं 4 जिल्ह्यांचं एक ताडा कोर्ट हे जळगावला स्थापन करण्यात आलं. मी जळगावचा जिल्हा सरकारी वकील होता आणि जळगावचा जिल्हा सरकारी वकील असल्याने ज्याला माधोसिंग भट्टीला नाशिकच्या न्यायालयातून आणण्यात आलं, नाशिकच्या कोर्टातून, नाशिकच्या तुरुंगातून, त्यावेळा त्याच्या हाताला दोरखंड बांधलेले, वरती तिसऱ्या मजल्यावरती कोर्टाच्या सभोवताली पोलीस बंदोबस्त ठेवलेला, एक वेगळं स्वरूप त्यावेळेला आलं होतं. आणि मला जळगाव हे ताडा कोर्ट डेसिग्नेट केल्यामुळे मी तिथला स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर हा खटला चालवण्याकरता होतो. आता हा खटला चालवण्याकरता साधारणतः न्यायालयाचं कामकाज 11 वाजता सुरू होतं, पण याला नाशिकहून आणणं याच्याकरता दुपारी 1 वाजता न्यायालयाचं कामकाज सुरू झालं. तोपर्यंत लोकांची, जळगावकरांची उत्सुकता ताणली गेली, कारण सगळा पोलीस बंदोबस्त एवढा मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला होता की आजूबाजूला रस्त्यावरती सगळीकडे पोलीस. आणि याला 1 वाजता खटला सुरू झाल्यानंतर हा मग मी याच्या विरुद्ध थोडं जोरात बोललो तिथे कोर्टामध्ये आणि मग तिथून त्याला मी त्यावेळेला MN Singh हे पोलीस आयुक्त होते, ते तुरुंगाचे ॲडिशनल DG होते MN Singh, मुंबईचे पोलीस आयुक्त.
अच्छा, जे नंतर मुंबईचे पोलीस कमिशनर झाले आणि 93 ब्लास्टच्या वेळेस ते जॉईंट कमिशनर होते.
मी MN सिंगना फोन केला, म्हटलं तुम्ही नाशिकहून त्याला का आणता, जळगाव तुरुंगात ठेवत नाही. ते हसले, ते म्हणाले, Mister Nikam, you don't know what is the situation, do you know who is he? नाही, कोण आहे हा अतिरेकी एवढं मला माहिती आहे. नाही, हा फार मोठा अतिरेकी आहे, खलिस्तान कमांडो फोर्सचा हा काहीतरी त्यांची रँकिंगमध्ये कमांडर आहे आणि आम्ही अंडा सेलमध्ये त्याला नाशिकला आहे, तुमच्या इथे जळगावमध्ये नाही आहे. म्हटलं न्यायालयाचं काम उशिरा सुरू होतं, खटला कसं चालणार? पण मी त्यांना म्हटलं तुम्ही जळगावला अंडा सेल तयार करा, आपण 15-20 दिवसात एक महिन्यात तयार होऊ शकतो कोर्ट. ते हसले, त्यांना all right, all right, I will examine this aspect. मग ते ताडा कोर्टच जळगावचे कॅन्सल केलं त्यांनी, ते नाशिकला गेलं. आता ही बाब MN Singh ज्यावेळेला मुंबईचे जॉईंट कमिशनर झाले त्यावेळेला त्यांच्या ही स्मरणात होती. त्यावेळेला मी हार्डली काहीतरी 30-32 वर्ष वय होतं माझं त्यावेळेला. आणि MN Singh आपल्याला कल्पना नसेल पण व्हेरी स्ट्रेट फॉरवर्ड अधिकारी आणि CIDचे ॲडिशनल DG Satish Sahani त्यावेळेला होते.
ते नंतर DG झाले महाराष्ट्राचे.
ते नंतर DG झाले, कमिशनर झाले सतीश सहानी. यांनी IB रॉमध्ये काम केलेलं होतं सतीश सहानीने. त्यांचं आणि MN सिंगचं डिस्कशन झालं की आपल्याला असा वकील, सरकारी वकील हवा की मुंबईचा नको,
अच्छा,
हा हे त्यांची पहिली अट. आणि दुसरा जो स्पष्ट बोलू शकेल, अतिरेक्यांना घाबरणार नाही, असं आपल्याला.
मुंबईचा का नको? मुंबईचा का नको होता त्यांना?
आता त्यांची कारणं मी विचारली नाही,
अच्छा, तुम्ही
कारण मला माहिती आहे पण सांगणं योग्य नसतं.
झाले आता खूप वर्ष होऊन गेले.
असं आहे, आपण चॅनलवाले मी विसरू शकत नाही. <laughs> तर मग त्यांचं ती चर्चा झाल्यानंतर दीपक जोग ज्या वेळेला जळगावचे पोलीस अधीक्षक होते, ही गोष्ट मी आजपर्यंत बऱ्याच लोकांनाही माहीत नाही मी कसा आलो. दीपक जोग, मी ज्यावेळेला जळगावला माझ्या ऑफिसमध्ये बसलो होतो त्यावेळेला दीपक जोग माझ्याकडे आले. जळगावचा मी तसा फार प्रसिद्ध त्यावेळेला जिल्हा सरकारी वकील म्हणून ओळखला जात होतो. त्यावेळेला जळगावचा नगरसेवक शिवचरण दंडोरे म्हणून एक होता, जो आमच्या एका राजकीय नेत्याचा फार जवळचा मनुष्य होता. त्याने एक भर दिवसा खून केला होता. त्याच्या जामीनला अर्जाला खूप कडाडून मी विरोध केला होता. माझ्यावर त्यावेळेलाही राजकीय प्रेशर भरपूर टाकण्यात आलं होतं. त्याला न जुमानता आम्ही पुढे त्याचा हायकोर्टातून जामीन अर्ज रद्द केला होता, जामीन रद्द केला होता. हे सगळं प्रकरण दीपक जोगनी मला विचारलं, आपण मुंबईला जायला तयार आहे का?
मी विचार केला, म्हटलं मुंबईला कशा करता? ते म्हणे या बॉम्बस्फोट करता तुम्हाला बोलवलंय MN Singh. त्यांनी MN सिंगशी माझं त्यावेळेला लँडलाईनवरून बोलणं करून दिलं आणि लँडलाईनवरून ती बोलल्यानंतर MN Singh म्हणाले, Mister Nikam, do you remember all this thing? मागची हिस्ट्री त्यांनी सांगितली त्यावेळची.
खलिस्तानवाली त्यावेळेशी.
म्हटलं ऑल राईट, मी येतो. मी पाहिल्यानंतर पहिल्या दिवशी माझा मुंबईचा अनुभव काही सुखद असा नव्हता, कारण त्यावेळचे क्राईम इन्स्पेक्टर, सिनियर PI, जवळजवळ 30-40 पोलीस अधिकारी, सिनियर इन्स्पेक्टर्स, ACPs, त्यांच्या जॉईंट CP police क्राईमच्या याच्यात त्यांनी कॉन्फरन्स ठेवली होती. मला विचारलं की all these are the investigating officer. आणि त्यावेळेला ओळख परेड साक्षीदाराची, आरोपीची ओळख परेड हे पोलीस स्टेशनमध्ये घेत होते. आता आरोपीची ओळख परेड कधीही पोलीस स्टेशनमध्ये घेतली जात नाही. तर मी त्यांना म्हटलं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार तुम्हाला हे घेतली पाहिजे. बराचसा खल झाला. त्या इन्स्पेक्टर माझ्याकडे असे विस्मयाने बघत होते. त्यावेळेला मी एवढा सशक्त नव्हतो, त्यावेळेला बारीक होतो. त्यामुळे त्यांचं एक इम्प्रेशन सुरुवातीला असं झालं की हा गावाकडचा पोरगा आम्हाला काय शहाणपणा शिकवतो. पण MN Singh हुशार होते आणि मग MN Singh यांनी नेमलं. तशी फसगत सुरुवातीला माझी नियुक्ती ती झाल्यानंतर बऱ्याच राजकीय नेत्यांची फसगत झाली होती. नंतर कालांतराने त्या लक्षात आलं.
पण फसगत झाली होती म्हणजे का असं वाटतं तुम्हाला की फसगत झाली होती म्हणजे?
असंच आहे की <clears throat> नवीन ज्या वेळेला ग्रामीण भागातून या मुंबापुरीत येतो त्यावेळेला त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. ते नैसर्गिक आहे, मी त्याला काही वाईट मानत नाही किंवा त्याच्याने हताश होतो, निराशा येते असंही नाही आहे. आणि तो बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की हमी सब आहे असं नसतं. नाही.